आज आपण यूट्यूब लाईव्ह आलेलो आहोत. मी आता सध्या उभा आहे जालना MIDCमधील बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या वतीने नोंदित कामगारांना ऑनलाईन अपॉइंटमेंट घेऊन या ठिकाणी बांधकाम कामगाराची किट वाटप करण्यात येते. हे माझ्या पाठीमागे हे गोडाऊन आहे, संबंधित एजन्सीचं गोडाऊन या MIDCमध्ये आहे. परंतु विषय असा आहे, माझ्या पाठीमागे जवळपास 250च्या आसपास कामगार या ठिकाणी आहेत आणि ऑनलाईन 200 ते 250 लोकांना अपॉइंटमेंट देऊन या ठिकाणी बोलवण्यात येतं. दररोज या ठिकाणी अशाच पद्धतीची गर्दी असते. परंतु दुर्दैव असं आहे की या ठिकाणी कामगार योजनेचा लाभ घेणाऱ्या बांधकाम कामगारांना शासन म्हणते की तुम्हाला एक रुपयासुद्धा द्यायची गरज नाही. परंतु या कामगार योजनेची जी खिरापत आहे, या कामगार योजनेवर दलाल, एजंट आणि कामगार विभागातील अधिकारी, कर्मचारी मिळून कशा पद्धतीने डल्ला मारतात आणि कामगारांकडनं कशा पद्धतीने त्यांची आर्थिक लूट करतात हे आपण पाहिलेलं आहे. कामगार नोंदणीपासून तर किट घेण्यापर्यंत पैसे दिल्याशिवाय कुणालाही कुठलंही साहित्य दिलं जात नाही. माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल, मी तुम्हाला आता हे बघा, हे सगळे कामगार आहेत. हे गोडाऊन आणि या गोडाऊनच्या बाहेर ही लागलेली गर्दी, हे सर्व बांधकाम कामगार आहेत. बघा, महिला अक्षरशः रांगेमध्ये उभ्या आहेत, आपला नंबर केव्हा येईल याची वाट पाहत आहेत आणि प्रत्येक कामगार त्यांना अपॉइंटमेंट घेऊन या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी त्यांना किट देण्यात येणार आहे. परंतु किट देण्या अगोदर, किट तर ते देतच नाही आहेत म्हणतात, आज फक्त पावती दाखवायची आहे आणि पावती देताना 100 रुपये दिल्याशिवाय पावती ते तुम्हाला देत नाही. आपल्यासोबत पावती घेणारे लोक आहेत बघा, हे आहेत बघा, ही पावती आहे. प्रकाश भालेकर, तुम्ही कुठून आलेत?
गोंदेगावहून आलो.
गोंदेगाव. हे काय सांगण्यात आलं तुम्हाला?
तिचे 100 रुपये घेतलेले आणि ते मी मला भांडे कधी भेटणार आहे? ते म्हणे भांडे कधी सध्या भेटणार नाही, तुम्हाला फोन येईल म्हणे. मग फोन कधी येईल म्हणलं तर ते म्हणे फोन सांगता येत नाही म्हणे आम्हाला.
आणि तुम्हाला जे पत्र दिलंय त्या पत्रामध्ये काय लिहिलेलं आहे की तुम्ही किट घेतल्याशिवाय हलायचं नाही, बरोबर?
वरतून फोन येईल.
मग किट भेटली का कोणाला आपल्याला?
नाही,
बघा, म्हणजे अजून एक आहे आपल्याकडे. तुमचं नाव काय?
सय्यद जियाउद्दीन.
बघा, सय्यद जियाउद्दीन. कोणतं गाव?
घनसावंगी.
आता हे घनसावंगी तालुक्यातून, म्हणजे घनसावंगीतून जवळपास 100 किलोमीटर अंतर आहे, हे जालन्यामध्ये आलेले आहे. आज तुम्हाला बोलवलं होतं का?
हा, 11 तारीख.
आज काय देणार होतं तुम्हाला?
हे नाही हे त्याला किट.
किट देणार होतं. दिली का मग किट?
हा?
किट दिली?
भांड्याची.
दिली का किट?
नाही दिली.
काय मागितलं मग तुम्हाला त्यांनी?
त्यांनी म्हणे आम्हाला हे म्हणलं 100 रुपये दिले.
ही पावती द्यायचे किती रुपये घेतले?
100 रुपये.
आणि आणखी किती द्यावे लागतील म्हणे?
हे 400 रुपये.
400 रुपये पुढं.
कधी द्यायचे म्हणे ते?
किट घेताना.
बघा तुम्ही, तुमचं कोणतं गाव?
हेच थेरगाव.
नेरगाव. तुम्हाला पण 100 रुपये?
थेरगाव, नेरगाव ना थेरगाव.
थेरगाव, तालुका?
हे काय 11 तारीख दिली ते ना, तालुका जालना, जिल्हा हेच आहे.
बर, बघा, एकही कामगार असा नाही आहे की ज्यांच्याकडनं हे सगळे कामगार आहेत आपल्या इथे आणि सगळ्यांना विनामूल्य या योजनेचा लाभ दिला जातो कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून. अशा पद्धतीची ही योजना आहे. कामगाराची किट दिली जाते आणि यासाठी फक्त 1 रुपया कामगार नोंदणीसाठी लागतो, परंतु या ठिकाणी अक्षरशः
हे पण घ्यायना आतमध्ये द्यायला दादा, कुपन पण द्यायना, माहीत झालं का कोण त्यांना आतमध्ये ते येऊ राहिले एक दोन जण बाहेर.
अच्छा, बघा, आता आपण या ठिकाणी लाईव्ह करतोय तर सगळ्यांना माहिती झालंय. मगाशी मी कामगार कल्याण मंडळाचे जे छत्रपती संभाजीनगर येथील आयुक्त आहेत, कामगार उपायुक्त पाटणकर यांना बोललो, ते म्हणले असा कुठलाही प्रकार खपवून घेतला जाणार नाही. आता या ठिकाणी बघू कामगार विभागाचं कोणी येतंय का. तुम्ही बघू शकता, प्रत्येक कामगाराकडनं 100 रुपये पावती द्यायसाठी 100 रुपये आणि किट देण्यासाठी, किट तर ते आज देतच नाही आहेत, पण किट देण्यासाठी 400 रुपये घेणार आहेत. या बघा, या महिला भगिनी कामगार या ठिकाणी आहेत, त्या सगळ्या रांगेमध्ये उभ्या आहेत आणि सगळ्या आपला नंबर केव्हा येईल याची वाट बघतायत. परंतु या संबंधित एजन्सीने हे गोडाऊनला अक्षरशः गेट बंद करून घेतलेलं आहे आणि प्रत्येकाकडनं 100 रुपये घेत आहेत आणि नंतर पावती देतात, किट देत नाहीत. आपण थोडं पुढे जाऊन बघूया. दादा, कोण आहे या ठिकाणी? गोडाऊनचं कोण आहे? गोडाऊनचं कोण आहे इथे? नाही नाही, मग हे पावती कोण देतं या लोकांना? 100 रुपयाची पावती कोण देते? बरं, ठीक आहे, एक मिनिट सरकार, आपण थोडं आत जाऊन विचारूया कोण आहे तर. एक मिनिट मावशी, 2 मिनिट. हे आता आपण गोडाऊन मध्ये आलेले आहोत. येऊ द्या त्यांना, येऊ द्या, ते सोबत आहे माझ्या. आतमध्ये आलेलो आहोत आपण. हे गोडाऊन आहे. बघा मंडळी, अशा पद्धतीने बांधकाम कामगार योजनेच्या लाभावर देखील डल्ला मारण्याचं काम या ठिकाणी केलं जातं आणि कामगारांची कशा पद्धतीनं पिळवणूक केली जाते बघा. आता या महिलांना या ठिकाणी सोडलंय त्यांनी आतमध्ये. तुम्ही आतून आलेत का? काय दिली तुम्हाला किट?
नाही ना, किट नाही भेटली बघा, नुसती पावती दिली.
काय दिलंय?
पावती दिली, आम्हाला सांगाही ना गेलेत कधी यायचं काय नाही तर.
बघू पावती. पावती पैसे घेतले का काही?
हा.
किती?
100 रुपये घेतले.
100 रुपये घेतले. आणि काय सांगितलंय?
किट देताना किती रुपये?
300 रुपये.
300 रुपये. तुम्ही कोणत्या गावचे आहे?
फॉर्म घेतला ज्यांनी.
अच्छा, तुम्ही?
जालना.
ओके.
फॉर्म घेतला.
तुम्ही माशेगावचे. तुमच्याकडनं किती पैसे घेतले?
100.
100 रुपये. बघा, एकही बांधकाम कामगार असा नाही आहे की त्या बांधकाम कामगाराची आर्थिक लूट या ठिकाणी होत नाही आहे. अशा पद्धतीने प्रचंड घोटाळा या कामगार योजनेमध्ये केला जात आहे. आता आपण गोडाऊनकडे चाललो आहे. बघा मंडळी, कशा पद्धतीने बांधकाम कामगार कल्याणकारी योजनेमध्ये दलाल आणि त्यांना पाठीशी घालणारे या विभागाचे अधिकारी कर्मचारी स्वतःचं कल्याण करून घेताना दिसत आहे. आता आपण गोडाऊनकडे जातोय. तुम्ही कामगार आहेत का? अच्छा. या गोडाऊनकडे आपण जातोय. तुम्ही कामगार आहेत का? काय झालं, दिली तुम्हाला किट? मग बघू द्या, हे टोकन आहे का? याचे काही पैसे घेतलेत का?
100 100 100 100.
100 रुपये. आणि मग आणखी किती द्यावं लागतात म्हणे?
आता काय माहित आता.
पर तुम्हाला माहिती आहे का, या योजनेचा लाभ घेण्यासाठी 1 रुपया सुद्धा लागत नाही? माहीत आहे. मग पैसे काय दिले तुम्ही?
ते आम्हाला माहितीच नाही सर, मग आम्ही नवीनच माणसं.
कोणतं गाव तुमचं?
नानखेडा.
नानखेडा. बघा, सामान्य लोक आहेत, बांधकाम कामगार आहेत, त्यांना या योजनेच्या बद्दल एकतर माहिती दिली जात नाही आणि माहिती नसल्यामुळे या कामगारांकडनं अक्षरशः पैसे घेऊन हे केलं जातं आहे. बघा, ही गोडाऊन आहे. कामगार आहेत का तुम्ही सगळे? घेतली का किट? पैसे घेतले काही? पैसे नाही घेतले? 100 रुपये. ठीक आहे, कोणी हो म्हणतंय, कोणी नाही म्हणतंय. आणि किट दिली का तुम्हाला? किट नाही दिली का?
नाही, आता नाही भेटले, कधी भेटणार आहे?
2 मिनिट.